गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
शहरातील जिल्हाधिकारी कार्यालयात टंचाई व आपत्ती व्यवस्थापनात नियुक्त कर्मचाऱ्यांचीच सेवा देण्यास टंचाई दिसून आली. रविवारी जिल्हा टंचाई व आपत्ती व्यवस्थापन विभागास भेट दिली असता दोन कर्मचाऱ्यांपैकी एकच कर्मचारी हजर असल्याचे आढळले, तर दुसऱ्या कर्मचाऱ्याची जळगाव येथून संभाजीनगर येथे चार ते सहा महिने झाले बदली झाल्याचं आढळून आलंय. याबाबत त्यांच्या विभाग प्रमुख रावल यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी सांगितले की संबंधित विभागाकडून कर्मचाऱ्यांची यादी मागवली असता जुनीच यादी आमच्याकडे दिली जाते. यात नेमक्या कोणत्या कर्मचाऱ्यांची बदली झाली आहे हे आम्हाला सुद्धा माहीत नसतं. परंतु ही गंभीर बाब असताना सुद्धा त्यांनी आपले वरिष्ठ अधिकारी यांच्या निदर्शनास आणून द्यायला पाहिजे. या विभागात परत मंगळवारी रात्री आठ वाजता हीच परिस्थिती बघायला मिळाली. त्यानंतर उपजिल्हाधिकारी गजेंद्र पाटोळे यांच्याशी संपर्क केला असता त्यांनी संबंधित ज्या विभागाचा कर्मचारी असेल त्या विभागावर गुन्हा दाखल करण्यात येईल असे सांगितले. आपत्ती विभागात जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी ही भेट दिली. त्या विभागात शिपाई सोडून त्यांना एकही कर्मचारी आढळून आला नाही. या संदर्भात जिल्हाधिकारी यांनी दुसरा कर्मचारी हा जोपर्यंत आपल्या कामावर हजर होत नाही तोपर्यंत हजर असलेल्या कर्मचाऱ्यांना हा विभाग सोडता येत नाही असं सांगितलं आणि कर्मचाऱ्यांची बाजू राखत सावरासावर केली.
सर, काय सांगाल, आपत्ती व्यवस्थापनचा रूल असा आहे की रिलेवर आल्याशिवाय दुसऱ्याने जाऊ नये.
नाही, आपत्ती व्यवस्थापनमध्ये आपल्याकडे एक हेल्पलाईन आहे ज्याचा नंबर आहे वन झिरो सेवन सेवन आणि आपल्या जिल्ह्याचा जो हेल्पलाईन आहे ते कायमस्वरूपी चालू असतो. त्याच्याशिवाय याचे एक ट्रिगर मेसेजच्या सिस्टम आहे की जसे कुठलीही आपत्ती झाली तर मला एस पी साहेबांना, ॲडिशनल एस पीला, आर डी सीला असं करून त्या संबंधित प्रांताला वगैरे त्याच्यामध्ये मेसेज जातो. तो आपण स्वतः पाहिलेलं आहे की ज्या ज्या वेळ कुठलीही आपत्ती घडली मी स्वतः त्या ठिकाणी उपस्थित होतो आणि जसे काही मेजर अपघात घडला तर त्याच्यामध्ये आपण सगळेजण इमिडिएट त्या ठिकाणी पोहोचतो. हे एक व्यवस्थित ट्रिगर मेसेज या ठिकाणी उपलब्ध आहे. यदि कुठल्याही नागरिकांना कुठल्याही प्रकारची आपत्ती झाली तो आपल्याकडे तीन चार नंबरवर एक वन झिरो सेवन सेवन आहे, त्याच्याशिवाय एकशे आठ ते इंटिग्रेटेड आहे या सिस्टमशी, त्याच्याशिवाय एकशे एकशे बारा जो पोलीसच्या हेल्पलाईन आहे, शंभर नंबर एकशे एक फायरच्या, हे सगळे नंबरमध्ये कुठलाही फोन केला तर एकमेकांना ते कॉर्डिनेट आणि कंट्रोल हे करून देतो. आपत्ती व्यवस्थापनमध्ये जो आपला जो कक्ष असतो याच्यासाठी आता जसे राज्य स्तरावर आदरणीय गिरीश महाजन साहेबांचे सूचना आणि मार्गदर्शनाखाली एक अत्यंत चांगला एक सेंट्रलाइज कंट्रोल रूम त्याच्यामध्ये तयार झालेला आहे. तर डिस्ट्रिक्ट ऑपरेशन सेंटर जो आपण म्हणतो ते काही दिवसामध्ये इव्हन जळगावमध्ये आणि बाकी पूर्ण महाराष्ट्राच्या सर्व जिल्ह्यामध्ये काही दिवसात स्थापन होणार आहे. आणि वो झाल्यानंतर जो एक कंट्रोल रूमची परिभाषा जसं आपण पोलीसला पाहतो, रेल्वेला पाहतो, त्यासारखी परिभाषा त्याच्यामध्ये आहे.
आज के डेटमध्ये जो आपला कक्ष जो असतो त्या ठिकाणी जो बारा बारा तासचे इन रोटेशन आपण ड्युटी लावतो, ते एक टेलिफोन ऑपरेटरची ड्युटी असतो, जो वन झिरो सेवन सेवनमध्ये हे आहे आणि त्याची ट्रिगर. तो आपत्तीमध्ये मल्टी लेवल याच्यामध्ये एक सिस्टम चालतो आणि याचा परिणाम जो आहे, याचा जो सिस्टम जो आहे आणि याचा जो एक व्यवस्थितपणे हे आहे, हे अगदी राष्ट्रीय स्तरावरून म्हणजे जिल्हा आणि जिल्ह्याच्या खाली तालुकापर्यंत चालतो. त्याच्यामध्ये एक व्यवस्थित सिस्टम आहे की कुठलीही आपत्ती आली, कुठलेही हे आला तो मल्टिपल ट्रिगर्स आहे. कुठल्याही हेल्पलाईनला फोन केले तो सडनली सगळ्यांना बल्क मेसेज आणि बल्क कॉल्सच्या माध्यमातून ताबडतोब त्या ठिकाणी एमर्जन्सी रिस्पॉन्स टीम ॲक्टिव्हेट होतो. आणि कुठल्याही प्रकारचे आपण पाहिलेलं आहे की कुठल्याही अपघातमध्ये फास्ट रिस्पॉन्स देण्यामध्ये आपली पूर्ण यंत्रणा आजपर्यंत यश मिळालेलं आहे. तो आपत्ती आणि डिझास्टर मॅनेजमेंट आज के डेटमध्ये आपण तीन चार प्रकारचे डिझास्टरला ट्रॅक करून राहिलो. एक आहे फॉरेस्ट फायर, दुसरा आहे की जो शेतात आग लागतोय, तिसरा आहे आपल्याकडे मोठ्या प्रमाणात इंडस्ट्रीज आहे, त्याच्यामध्ये केमिकल वगैरेच्या मध्ये कुठल्या प्रकारचे आग लागू नये. या सगळ्या गोष्टीबद्दल आपण कंटिन्युअस मॉनिटरिंगमध्ये आहे. पाणी टंचाई वगैरे तो लॉंग टर्म विषय असतो, ते त्याच्याबद्दल पण म्हणजे एमर्जन्सी रिस्पॉन्स नसतो, ते म्हणजे लक्ष देऊन आपण त्याच्यावर काम करू शकतो. या सगळ्या गोष्टीचं आपण या ठिकाणी काम केलेलं आहे. कर्मचारी पूर्ण टीम, सगळे हेल्पलाईन्स ॲज पर ऑपरेटरची जो सूचना आहे त्याप्रमाणे आहे. काही दिवसात डिस्ट्रिक्ट कंट्रोल रूम आणि ऑपरेशन सेंटर पण स्थापन होईल, जसे राज्य स्तरावर आदरणीय गिरीश महाजन साहेबांच्या नेतृत्वाखाली झालेला आहे, या ठिकाणी पण होणार आहे आणि या पद्धतीमध्ये पुढील काम.
सर, कर्मचाऱ्यांचं असं निदर्शनात आलेलं आहे की ज्या कर्मचाऱ्यांची इथं नियुक्ती करण्यात आली त्यांची सहा महिने झाले बदली झालेली, ते इथं हजर आहेच नाही.
व रोटे रोटेशन पद्धतमध्ये असतो. एक व्यक्तीची ड्युटी एक सहा टू आठ आठ टू बारा तासची ड्युटीमध्ये असतो. कधी कुठल्या व्यक्तीची ये झालेली आहे तर याच्यामध्ये सिस्टम असा असतो की ज्यापर्यंत पुढचा माणूस येणार नाही, रिलीवर येणार नाही, मागच्या माणूसची ड्युटी कंटिन्युअस चालू असतो, तो ते जाऊ नये. आणि आज के आत्ताच्या डेटमध्ये तुमच्या प्रश्नाला जिल्हाधिकारी, उपजिल्हाधिकारी सगळेजण या ठिकाणी उपस्थित.
या परिस्थितीमुळे प्रशासनाच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण होतं आणि आपत्ती व्यवस्थापनाच्या कामकाजात असणारी ही खडबड प्रशासनाच्या सुनियोजित कार्यप्रणालीला धक्का देण्यास कारणीभूत ठरू शकते.